शेतकऱ्यांसाठी 26 एप्रिलच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. शेतकरी आत्महत्या, नेत्यांचे आरोप प्रत्यारोप, खंडपीठांकडून फटकारे. शरद पवार, माफीच मागायची असेल तर शेतकरी कुटुंबांची मागा, शहांची. मोदींकडून अब्जाधीशांचे अर्ज माफ, आम्ही शेतकऱ्यांचे करू, राहुल गांधी. समाधानकारक दराअभावी शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट. ओतूर कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाल्याला हमीभाव देण्यासाठी मागणी. सोलापूर जिल्ह्यात 2500 हेक्टरवर नुकसान, 2 व्यक्तींसह 72 जणांचा मृत्यू. नुकसानीचा आढावा घेत आहोत, पण शासनाकडून कधीपर्यंत भरपाई मिळेल हे स्पष्टपणे आताच कोणी सांगू शकत नाही. कडक उन्हासह आजही वादळी पावसाचा इशारा, तर कोकणात उन्हाचा ताप वाढला. दूध उत्पादकांसाठी आनंदाची बातमी, अनुदानासाठी मंगळवारपर्यंत दुधाची माहिती भरता येणार. खानदेशात कापूस लागवडीची घट शक्य, जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक लागवडीची शक्यता, तर भाव अग्रेसर राहण्याची शक्यता. खानदेशात मका आवकेत या आठवड्यात आणखी वाढ झाली आहे. प्रमुख बाजारात सध्या रोज 5,500 क्विंटलची आवक होत आहे. FRPची पूर्ण रक्कम 127 कारखान्यांकडून वितरित. थकीत FRP झपाट्याने कमी. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये मंगळवारी कोबीला किमान 660 ते कमाल 2200 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला.